आपले जे सर्व सबस्क्रायबर आहेत त्या सर्वांना, जे व्ह्युअर्स आहेत परंतु त्यांनी ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केलेलं नाही त्यासुद्धा सर्वांना जे आहे ते गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सर्व मान्यवर जे आहेत ते आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला खूप भरभरून असा प्रतिसाद देत आहात आणि तुमच्या व्ह्यूजमुळं, तुमच्या लाईक्समुळं आमचा जो व्हिडिओ करण्याचा उत्साह जो आहे तो वाढतोय. मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. मित्रांनो, आपण साधारणपणे 2-2.5 वर्षापूर्वी आपला हा कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनल जो आहे तो सुरू केलेला होता आणि आपला उद्देश असा होता की आम्ही कोर्टामध्ये जे काही कामं करतो दररोज केसच्या संदर्भाने, तर छोटे छोटे प्रश्न असतात लोकांचे, तर ते छोटे छोटे जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं, त्याचं समाधान हे जे आहे हे आपल्याला मिळावं आणि या उद्देशानं आपण म्हणजे जे कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलचा आपला मुख्य उद्देश हा होता की जे आपण डे टू डे काम करतोय, आपण कायदा वाचतोय, आपण केसेस चालवतोय, तर त्याची माहिती जी आहे ती आपल्यासोबतच इतरांना शेअर करावी. आणि दुसरा एक थोडासा स्वार्थ म्हणा काही म्हणा असा होता की जेव्हा आम्ही आपल्याला माहिती सांगायची असते तर त्यावेळी आम्हाला वाचावं लागतं आणि त्यामुळं आमचाही स्टडी होतो आणि त्या स्टडीचा फायदा आम्हाला आमच्या केसेस चालवताना जो आहे तो होतो. आणि त्यामुळं आम्ही ह्या चॅनल जो आहे तो सुरू केला. ॲडव्होकेट विशाल गावडे साहेब आहेत, तसंच ॲडव्होकेट पांडुरंग माने वकील साहेब आहेत, ॲडव्होकेट अक्षय राऊत साहेब आहेत, ॲडव्होकेट शुभम मोठे साहेब आहेत, ॲडव्होकेट आकाश कापुरे साहेब आहेत, आमचे सहकारी आहेत सर्वजण. आणि जी ऑफिसची आमची टीम आहे ती आम्ही थोडंसं वेळात वेळ काढून जसं जमेल तसं जे व्हिडिओ आहे ते आम्ही पोस्ट करत असतो. आपण चॅनल सुरू करताना एक महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आपण एक टार्गेट आपण ठरवलेलं होतं की आपण कोणतीही जी माहिती आहे ती मोघम माहिती आपण द्यायची नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की सर्वात महत्त्वाची की जेव्हा आपला व्हिडिओ कोणी ऐकेल किंवा कोणी पाहिल तर तो व्हिडिओ फक्त पाहून त्यांनी कुठेतरी जाऊन सांगितलं की मी या या ठिकाणी ऐकलं होतं, तर एवढ्यावर ते जे अधिकारी असतील किंवा न्यायालयामध्ये किंवा व्हिडिओ ज्याच्या संदर्भामध्ये आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ते समाधान आपण करू शकणार नाही. त्याचं कारण असं आहे की त्याला कायद्याचा आधार द्यावा लागणार, त्याला कलम द्यावं सांगावं लागणार त्या ठिकाणी. एवढंच नाही तर त्याला काही उच्च सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायनिर्णय आहेत तर ते न्यायनिर्णयसुद्धा जे आहेत ते द्यावे लागणार. आणि तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण ऐकलं असेल व्हिडिओमध्ये की आम्ही वेळोवेळी उच्च सर्वोच्च न्यायालयाचा जो आहे तो संदर्भ देतो.
आणि एवढंच नाही तर ज्या गोष्टीची माहिती नाही, आपण आपला नंबर पण आहे कोर्ट कचेरी ऑफिसचा, खूप साऱ्या तक्रारी आहेत त्याच्याबद्दल की लवकर मेसेज पाहिला जात नाही. मित्रांनो, आपला प्रतिसाद जो आहे तो खूप भरभरून आहे. वैयक्तिक सल्ले जे आहेत ते आपण म्हणजे हे करत नाही, देत नाही. आपण माहिती जी आहे किंवा उदाहरणार्थ आपण GR संदर्भात एखादा व्हिडिओ पोस्ट केला तर तो GR आपण प्रोव्हाइड करतो फ्री ऑफ कॉस्ट, किंवा जे छोटे छोटे प्रश्न असतात त्याचं तिथल्या तिथं आपण उत्तर देतो. परंतु जे कागदपत्र पाहायचे असतात, ज्या अनुषंगानं काही स्टडी करावा लागणार आहे, तर त्याच्याबद्दल विषय वेगळा आहे. परंतु ज्यावेळी आपण अशा प्रकारे, धन्यवाद गावडे साहेब, आपले गावडे साहेबसुद्धा आलेले आहेत आणि गावडे साहेबाचं खूप मोठं योगदान आहे. गावडे साहेबांमुळंच हा आपला कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनल जो आहे तो आज 1 लाखाचा टप्पा पार करून 1,20,000च्या पुढं गेलेला आहे. गावडे साहेबाची खूप मोठी मेहनत आहे आणि गावडे साहेब खूप फेमससुद्धा आहेत आपल्या कोर्ट कचेरीच्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर. तर गावडे साहेबांमुळं हा चॅनलला आपल्या एवढी उंची जी आहे ती प्राप्त होऊ शकली. गावडे साहेबासोबतच इतर जे सहकारी आहेत, कारण आपल्याला माहीत आहे की कोणतंही काम जे आहे ते एकट्याने होत नसतं, ते एक टीम वर्क असतं आणि सर्वांनी एकत्रितपणे जे आहे काम केलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा निश्चितपणे फायदा होतो. जसं की मी आत्ता सांगितलं की आकाश कापुरे वकील साहेब आहेत आमचे, पांडुरंग माने वकील साहेब आहेत, शुभम मोटे साहेब आहेत आणि आमच्या या कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचं जे काही टेक्निकल सगळ्या गोष्टी आहेत. आता मध्ये आपल्याला माहीत आहे की आपला इंस्टाग्राम चॅनल जो आहे तो हॅक झाला होता, तर तो आमचे अक्षय राऊत साहेब जे आहेत त्यांनी रिकवर केला. खूप त्याला 15-20 दिवस गेले. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो की आपण कोणतीही लिंक क्लिक करू नका किंवा जे काही अनोळखी APK file आली तर त्यालाही क्लिक करू नका. हल्ली एक नवीन फॅशन सुरू झालेली आहे म्हणा किंवा ट्रेंड सुरू झालेला आहे म्हणा की एक लग्नाचं इन्व्हिटेशन येतं आहे आणि ते लग्नाचं जे आहे इन्व्हिटेशन, तर लग्नाचं इन्व्हिटेशन येतं आहे आणि ते कोणाच्या तरी लग्नाचं इन्व्हिटेशन आहे म्हणून आपण ते ओपन करतो आणि आपला मोबाईल जो आहे तो हॅक केला जातो. एक दुसरा प्रकार जो आहे तो पाहण्यात आलेला आहे की आपण वेगवेगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर जे आहे ते जॉईन असतो आणि अचानकपणे आपल्याला माहीत असतं की मी अमुक अमुक ग्रुपमध्ये आहे, त्या ग्रुपचे ॲडमिन हे आहेत आणि अचानकपणे मित्रांनो त्या ग्रुपचं नाव बदललं जातं. SBI YONO येतं किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या बँकांच्या नावाचा तो ग्रुप येतो आणि ॲडमिन पण चेंज झालेला असतो. म्हणजे त्या ग्रुपमधल्या कोणत्या तरी एखाद्या नंबरला हॅक केलेलं असतं आणि त्यांनी ग्रुपचं नाव जे आहे ते बदललेलं असतं आणि त्याच्यामध्ये ते एखादी फाईल टाकतात आणि त्या ग्रुपमधल्या कोणी ती ओपन केली की त्यांचाही मोबाईल जो आहे तो हॅक होतो. त्यामुळं सोशल मीडिया हा जितका चांगला आहे, माहिती, ज्ञान, मनोरंजन यासोबतच सोशल मीडिया हा घातकसुद्धा आहे. आपण एखादी गोष्ट जर आपल्याला माहीत नसेल तर आपण ती गोष्ट करू नये या मताचा मी आहे. त्याची माहिती घ्यावी आणि त्यानंतरच करावी. आपल्याला काही नाही समजलं तर इतरांना विचारावं. आपण घाई गडबडीमध्ये कुणीतरी परिचितांनी पाठवलेला असेल मेसेज म्हणून ओपन करतो आणि मोबाईल हॅक होतो. तर या ज्या गोष्टी आहेत, आता मध्ये तरी एक आता थोड्याफार प्रमाणामध्ये कमी झाले की डिजिटल अरेस्ट नावाचा प्रकार होता. म्हणजे आपल्याला एक कॉल येणार, आपण असं असं फ्रॉड केलेला आहे किंवा आपल्याकडे असं असं इलिगल गोष्टी आहेत किंवा आपलं कुठेतरी पार्सल सापडलेलं आहे एअरपोर्टवर, आपल्या नावचं आहे, आपला ॲड्रेस दाखवत आहे आणि आम्ही तुम्हाला, तुम्ही कॉल चालू करा आणि आम्ही तुम्हाला अरेस्ट केलेला आहे, डिजिटल अरेस्ट. तुम्ही हलायचं नाही, बोलायचं नाही, आम्हाला विचारल्याशिवाय कुठं जायचं नाही. आणि त्यानंतर मग पैशाच्या मागणी वगैरे केली जात होती आणि असे सगळे प्रकार जे आहेत, तर असा डिजिटल अरेस्ट नावाचा भारत देशामध्ये कुठेही कायदा नाही आणि अशा प्रकारचा डिजिटल अरेस्ट असं करण्याची कोणत्याही कायद्यामध्ये तरतूद नाही. ही गोष्ट जी आहे ती आपण लक्षात घेतली पाहिजे. आपण जागरूक राहिलं पाहिजे कायद्याबद्दल, आपल्या हक्काबद्दल जागरूक राहिलं पाहिजे. कारण सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, आपण एका क्लिकवर सर्व माहिती घेऊ शकता. आणि उद्देश असा आहे या कोर्ट कचेरी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा. बरेच मान्यवर आहेत की त्यांची अशीही एक तक्रार आहे की कॉमेंट्स ज्या आहेत त्या ऑफ असतात. मित्रांनो, जी मी आत्ता नावं सांगितली, मी असेल, विशाल गावडे साहेब असतील किंवा आमचे टीम सदस्य असतील, इतर सर्व माने साहेब, राऊत साहेब असतील, कापुरे साहेब असतील, मोठे साहेब, तर आम्ही वकिलीच्या व्यवसायामुळं आम्ही आमच्या आमच्या कामामध्ये व्यस्त असतो. आणि आपण जेव्हा एखादी पोस्ट टाकतो त्याच्यावर चांगल्या वाईट कॉमेंट्स येतात, कोणी कुणाचा राग कुणापाशी येऊन काढतं, मग त्यांना ते उत्तरं देत बसणं, ते सगळे गुंते वाढवत बसणं आणि आहे ह्या कामातून वेळ मिळणं अवघड आहे आणि वरून त्या सगळ्या कॉम्प्लिकेशन्स आणि ते सगळे इश्यूज, परत त्यांच्या विरुद्ध ॲक्शन घ्या काहीतरी, या सगळ्या गुंतागुंतीमध्ये खूप वेळ जात असल्यामुळे आपण जे आहे ते कॉमेंट्स ऑफ ठेवलेत. आणि बऱ्याच जणांनी असाही सल्ला दिला की कॉमेंट्स आपण ऑन केले तर रीच जास्त येईल, म्हणजे पाहणाऱ्यांची संख्या जास्त वाढेल, ज्याच्यामुळं जास्त पेमेंट वगैरे सुद्धा मिळेल. तर मित्रांनो, आपण मागच्या वर्षीसुद्धा पावसाळ्यामध्ये पाहिलं की आपण अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतो. मागच्या वर्षी आपण वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेतले. आपण जे मूकबधीर विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काही थोडीफार खारीचा वाटा म्हणून मदत केली. आपण खूप साऱ्या अशा सोशल ॲक्टिव्हिटीज पण करतो, कारण आम्ही सगळे प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट असल्यामुळं आमचा स्वार्थ एवढा एकच आहे की आपल्याला सांगण्यासाठी आम्हाला वाचावं लागतं, आम्हाला नवनवीन माहिती मिळते, आमचाही लॉ तयार होतो आणि ज्याचा फायदा आम्हाला आमचे केसेस चालवताना होतो. बाकीच्या या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गौण आहेत, म्हणजे त्याला आम्ही कायम दुय्यमच स्थान देत आलेलो आहोत. नाहीतर आम्ही सबस्क्रिप्शन ऑप्शन आहे, आपल्याला माहीत आहे यूट्यूबला, तर ते आम्ही सबस्क्रिप्शन ऑप्शन सुरू केलं असतं.
त्यानंतर खूप सारे आहेत म्हणजे ऑप्शन्स तिथं की, परंतु आमचं म्हणजे आम्ही टीम तयार करतानाच असं ठरवलेलं होतं की डायरेक्ट कोणत्याही व्यक्तीकडून सोशल मीडियावर जे आहे ते असं व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर कोणते पैसे घ्यायचे नाहीत. पर्सनल सल्ले असतील तर तो एक भाग वेगळा आहे. व्यक्तिगत आपल्या एखाद्या केसच्या संदर्भामध्ये जर आपल्याला चर्चा करायची असेल तर तो भाग वेगळा आहे. परंतु केवळ माहिती आपण देतोय व्हिडिओच्या माध्यमातून आणि त्याच्या बदल्यामध्ये तिथंच सबस्क्रिप्शन घेणं वगैरे या गोष्टी काय मनाला पटण्यासारख्या नाहीत किंवा तो आपला व्यवसाय नाही, आपला हा छंद आहे. आणि हा छंद जपत ज्याच्यामुळं एक नाव मिळतं, आपल्या सर्वांचं भरभरून असं प्रेम मिळतं. आपल्याला माहीत आहे की कोर्ट कचेरीचं जे फेसबुक पेज आहे त्यालासुद्धा 80,000च्या आसपास फॉलोअर्स आहेत. माझं पेज आहे, गावडे साहेबांचं पेज आहे, विशाल गावडे वकील साहेबांचं. माझं दुसरं एक पेज आहे RJ Kailas, advocate Kailas Naik म्हणून आहे. विशाल गावडे साहेबांचं ॲडव्होकेट विशाल गावडे या नावानं पेज आहे. आणि इंस्टाग्रामचं पण आपलं पेज आहे ज्याच्यावर साधारणपणे 1,60,000च्या वरती, 62,000च्या वरती फॉलोअर्स आहेत. तर आपण त्या सर्व ठिकाणी ही कायद्याची जी माहिती आहे ती आपण पोस्ट करत असतो आणि आपला उद्देश असा असतो की कोणत्याही अँगलने ती माहिती ही रीच झाली पाहिजे. मित्रांनो, या 2-2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये खूप सारे अनुभव, खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. हे मी आपल्या सर्व व्ह्युअर्ससाठी बोललो, जे क्रिएटर्स आहेत आपल्यापैकीच कोणी, तर त्या सर्वांना एक विनंती करतो की आपण यूट्यूबवर जेवढे व्हिडिओ पाहताय त्या व्हिडिओ पाहून तसं करून सुद्धा सक्सेस मिळालेले नाही आहेत लोक. तर या सक्सेसचं किंवा यशाचं एकमेव गमक असं आहे की आपल्या कामामध्ये सातत्य असलं पाहिजे. आपण जे कंटेंट आहे आपलं ते रोज पोस्ट केलं पाहिजे आणि यूट्यूबवर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची माहिती सांगणारे लोक जे आहेत भेटतात आणि त्यांचं काही अंशी बरोबर आहे, परंतु त्यांनी सांगितलेलं केलं म्हणजे परफेक्ट रिझल्ट येतील असं काही नाही आहे. परवा तर एक फूडच्या संदर्भातला एक यूट्यूब चॅनल होता, त्याच्याबद्दल ऐकण्यात आलं की त्या ज्या भगिनी होत्या त्यांनी एक 2-3 लाख रुपये इन्व्हेस्ट केलेले होते आणि त्यांनी चांगला चॅनल बनवला, चांगलं कंटेंट बनवलं, परंतु त्यांना काही व्ह्यूज आले नाहीत, त्यांनी ते चॅनल बंद केला वगैरे वगैरे ते सांगत होते. म्हणजे जे क्रिएटर्स लोक आहेत जे बनवतात आणि जे क्रिएटर्स नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा मी सांगतो की मित्रांनो, परदेशचे लोक आपल्या भारतामध्ये येऊन आपल्या भारताची भाषा शिकून ते आपल्या भाषेमध्ये व्हिडिओ बनवत आहेत आणि लाखो रुपये कमवत आहेत. एक एक दोन दोन चार चार मिनिटाची रील बनवून. आपल्या भारतामध्ये एवढी प्रतिभा आहे, आपल्या भारतामध्ये एवढी कला आहे, आपल्या भारतामध्ये एवढे टॅलेंटेड लोक आहेत. आपण काय करतो की फक्त बघण्यामध्ये धन्यता मानतो. आपण फक्त टाइमपास म्हणून मोबाईलला किंवा या सोशल मीडियाला वापरतो. माझी विनंती आहे की आपण डे टू डे जी कामं करता तर ते डे टू डे जे आपण काम करताय त्याला आपण जगासमोर सांगा, ज्याच्यामुळं तुमच्या ज्ञानामुळं कोणाचा तरी फायदा होऊ शकेल.
जसं की आम्ही आता व्हिडिओ बनवतोय, यातली एखादी माहिती कुणाला तरी उपयोगाला येऊ शकते. आणि समजा एखाद्या व्यक्तीनं एखादी माहिती टाकली, मग ती कन्स्ट्रक्शन लाईनची असो, ती बिझनेस लाईनची, कुठल्याही बिझनेसची असो किंवा एखाद्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीची असो, जे आपल्याला माहिती आहे. सगळ्यात आधी मनातला न्यूनगंड काढला पाहिजे की मला हे जमणार नाही, मला करता येणार नाही. आपण कसं करतो ह्याच्यापेक्षा आपण केलं यामध्ये धन्यता मानून आपण पहिल्यांदा सगळ्यात पुढं चाललं पाहिजे. आणि असं म्हटलं जातं की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. आपण जर ते करत गेलो तर ते जमायला लागतं. आपल्या आयुष्यातल्या जवळपास 99% गोष्टी या आपण एकाच गोष्टीमुळं करत नाही की ते मला जमणार नाही. माझं उलट मत आहे की जमणार नाही या शब्दाच्या ऐवजी चला करून बघूया असं आपण म्हटलं पाहिजे. आणि चला आपण करून बघूया असं जर म्हटलं तर निश्चितपणे ती गोष्ट होते. जगात कोणतीच गोष्ट अवघड नसते. कधी ती लवकर होते पहिल्या प्रयत्नामध्ये, कधी त्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागतात, जास्त वेळ द्यावा लागतो, परंतु होत नाही असं नाही. कारण सातत्य ही एकमेव अशी गोष्ट आहे की जी आपल्याला यश मिळवून देऊ शकते. त्यामुळे जे कंटेंट क्रिएटर आहेत किंवा ज्यांना असं वाटतं की मीही काही व्हिडिओ बनवले पाहिजे, माझ्यापाशी काही ज्ञान आहे, माहिती आहे, तर त्यांच्यासाठी सांगतो की सुरुवात करा, निश्चितपणे यश हे मिळतं. आणि सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, आपली ओळख ही सोशल मीडियावर होते, फायदा खूप सारा होतो. त्यामुळं आपण सर्वांनी सुद्धा जर प्रयत्न केले. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आणि विनंतीसुद्धा आपल्याला करायची आहे की बरेच जण जे आहेत ते पोस्ट फॉरवर्ड करतात. आपण कोणत्याही पोस्टची, विशेषतः अफवांबाबतची किंवा एखाद्या बेकायदेशीर काही पोस्ट असली किंवा समाजामध्ये तेढ निर्माण करणारी पोस्ट असेल तर ती शेअर करताना त्याची सत्यता पडताळा आणि नंतरच शेअर करा. खूप सारे रुमर्स, अफवासुद्धा असतात किंवा काही अश्लील कंटेंट असतं, तर ते कधी फॉरवर्ड करू नका, कारण त्यामुळे गुन्हे होतात आणि आपल्याला निष्कारण कोर्ट कचेरीची पायरी चढावी लागते. त्यामुळं जेव्हा आपण एखादी पोस्ट सोशल मीडियावर करतो तर एक पॉझिटिव्ह सकारात्मक सोशल मीडिया जो आहे तो बनला पाहिजे. खूप कधी कधी वाईट वाटतं, खंत वाटतं की सोशल मीडियावर काही महिला भगिनी आहेत आणि त्यांचे जे व्हिडिओज असतात तर त्यांचं कंटेंट चांगलं असतं, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची चूक नसते किंवा काही अश्लीलता नसते किंवा काही असं ऑब्जेक्शन घ्यावं असं काहीच नसतं त्याच्यामध्ये. पण तरीसुद्धा त्यांच्या कॉमेंटमध्ये जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे कॉमेंट केले जातात, निगेटिव्ह कॉमेंट केले जातात आणि हे सगळं वाचून थोडंसं दुःख होतं. तर मित्रांनो, सोशल मीडियावर एक साधं गणित आहे की आपण जेव्हा एखादा व्हिडिओ पाहतो तेव्हा आपल्याला आवडला तर थांबा, आवडला तर लाईक करा, जर आपल्याला आवडला नाही तर स्किप करून पुढे चाला. निगेटिव्ह कॉमेंट देण्याची काय आवश्यकता आहे? आपण कल्पना करून बघा की त्या ठिकाणी जर आपण असो तर आपल्याला किती दुःख होईल, आपल्याला किती वाईट वाटेल की आपल्याला कोणी असं निगेटिव्ह कॉमेंट करते आणि विशेष म्हणजे आपली काही चूकही नाही किंवा आपण काही चुकीचंही पोस्ट केलेलं नाही. राहिला प्रश्न कोणी काय पोस्ट केलं, कसं पोस्ट केलं, तो ज्याच्या त्याच्या व्यक्ती स्वातंत्र्याचा प्रश्न आहे. मतभिन्नता असू शकते, प्रत्येकाची मतं वेगवेगळी असू शकतात. माझ्या मताशी समोरचा व्यक्ती सहभागी नाही म्हणजे तो माझा शत्रू आहे, तो माझा दुश्मन आहे असं समजणं चुकीचं आहे. प्रत्येकाचं एक स्वतंत्र मत असू शकतं आणि असं म्हटलं जातं की मांडलेलं मत हे ऐकलं जातं आणि लादलेलं मत जे आहे ते झुगारलं जातं. त्यामुळे मत हे मांडायला शिकलं पाहिजे, दुसऱ्याच्या मताचा आदर केला पाहिजे. त्याचं आपण अनुकरण करायचं किंवा नाही हा एक वेगळा भाग झाला, परंतु आपण ज्यावेळी अनुकरण करत असतो इतरांचं त्यावेळी आपण पॉझिटिव्हिटीचं अनुकरण केलं पाहिजे. कारण नकारात्मकता ही एक अशी गोष्ट आहे की जेव्हा आपण इतरांबद्दल नकारात्मक विचार करतो, इतरांबद्दल वाईट विचार करतो, तर त्या नकारात्मकतेची आणि त्या वाईट विचारांची जी निर्मिती आहे ती पहिल्यांदा आपल्या अंतर्मनामध्ये होते. त्यासाठी आपलं मन आधी कलुषित होतं, आपलं मन आधी नकारात्मक होतं आणि त्यानंतर मुखावाटे ते आपण समोरच्याला बोलतो. म्हणजे समोरच्याला बोलण्यासाठी आधी आपल्याला नकारात्मक व्हावं लागतं, आधी आपलं मन कलुषित करावं लागतं. मग हे सगळं करण्याच्या ऐवजी सकारात्मकतेनं आपण जीवनाचा प्रवास केला पाहिजे. असं म्हटलं जातं की आयुष्य हे क्षणभंगूर आहे आणि आपण सोशल मीडियावर वावरत असताना आवडलेल्या प्रत्येक गोष्टीला मनापासून दाद जरूर द्या, कारण आपण दिलेली जी दाद असते ती दाद समोरच्या व्यक्तीसाठी खूप मोठी गोष्ट असते. आपल्याला वाटतं की एक लाईकनी काय होणार आहे किंवा एक शेअरनी काय होणार आहे, परंतु एखादी महत्त्वपूर्ण माहिती असेल, आपल्याला आवडली असेल, आपल्याला पटली असेल तर आपण ती निश्चितपणे शेअरसुद्धा केली पाहिजे, जेणेकरून इतरांचा सुद्धा फायदा होईल. आणि कोणाच्या जीवनामध्ये काय चालू असतं, कोणता प्रॉब्लेम चालू असतो, तो व्यक्ती काही प्रॉब्लेमचं सोल्युशन शोधत असतो, काही मार्ग शोधत असतो आणि आपला एक शेअर होतो, ती व्यक्ती तो व्हिडिओ पाहतात आणि त्यांच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन होऊन जातं, त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होतो. एक गोष्ट असते जी ती करण्यासाठी ती व्यक्ती चाललेली असते, उदाहरणार्थ दस्तऐवजांच्या बाबतीमध्ये, आणि व्हिडिओ त्यांच्या समोर जातो की कागद करत असताना ह्या ह्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत, त्यांनी ती पाहिलेली नसते, तो व्यवहार थोडा वेळ थांबवतात, आपण आधी ही गोष्ट पाहूया म्हणतात आणि त्याच्यामध्ये जर समजा काही निगेटिव्ह निघालं तर ते फसवणुकीपासून वाचतात. म्हणजे अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या आपल्या एका शेअरमुळे ज्या आहेत त्या होऊ शकतात. हे आपल्याच चॅनलचं मी बोलत नाही, कोणतीही सकारात्मक गोष्ट, कोणतीही ट्रस्टेड माहिती म्हणजे विश्वासार्ह माहिती जी आहे ती विश्वासार्ह माहिती जी आहे ती आपण शेअर जरूर केली पाहिजे, लाईक जरूर केलं पाहिजे. गणेश उत्सवाचे दिवस चालू आहेत, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे, जल्लोष आहे सगळीकडं आणि या सगळ्या जल्लोषाच्या वातावरणामध्ये बघता बघता गणपती बाप्पांना निरोप देण्याची वेळ आलेली आहे आणि पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषामध्ये बाप्पा जे आहेत यांचं विसर्जनसुद्धा आता होईल. गणपती बाप्पा म्हणजे आपण आपले सगळं दररोजचे जीवनातले जे ताणतणाव असतात, आपले जे काही कामं असतात ते सर्व सोडून आपण या फेस्टिवलमध्ये, या उत्सवामध्ये आपण सहभागी होत असतो. हा उत्सव माणसांना जोडण्याचा उत्सव आहे. हा उत्सव म्हणजे बंधुत्वाचा उत्सव आहे. हा उत्सव म्हणजे लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वजण यामध्ये समरस होतात. वेगवेगळे उपक्रम जे आहेत ते राबवले जातात, ज्याच्यामुळे वेगवेगळ्या कलागुणांना जे आहे ते वाव मिळतो. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी advocate Kailas Naik, admin, court Kacheri YouTube channel, तसेच आमचे गावडे साहेब आहेत जे सुद्धा ॲडमिनच आहेत. तर गावडे साहेब आणि आमचे जे इतर सहकारी आहेत ते आम्ही सर्वजण भविष्यकाळामध्ये सुद्धा जसं आमच्या वकिली व्यवसायातून काम पाहत पाहत वेळ मिळेल तसं आपल्याला इंटरॅक्ट होण्याचा, आपल्याशी संवाद साधण्याचा, आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून भेटण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. आपण सुद्धा तसा सपोर्ट कराल अशी अपेक्षा करतो, कारण आपण सपोर्ट केला तरच आमचा उत्साह वाढेल आणि आपण करतच आहात आणि मला खात्री आहे की आपण पुढंसुद्धा असाच प्रकारचा सपोर्ट कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना शुभरात्री, गुड नाईट.